ओम श्री साईनाथाय नमः. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या लाडक्या भागात. मला माहिती आहे तुम्ही सगळ्यांनी आज्ञा स्वामींची या कार्यक्रमाला भरपूर प्रेम दिलं आणि मी त्या प्रेमाबद्दल नेहमी नेहमी तुम्हाला खूप धन्यवाद देईन. आणि खरंच सांगते, इतकं प्रेम मी कधीच विचार केलं नव्हतं जितकं तुम्ही आज्ञा स्वामींची या कार्यक्रमाला दिलात. असं म्हणतात की आपण ज्या पण कामाची सुरुवात करतो, ज्या लोकांना आपण आपले कार्यक्रम आवडायला लागतात त्या लोकांचं सुद्धा ऐकलं पाहिजे. म्हणजेच साई भक्तांशी आपण संवाद साधणार आहोत. आणि भाग माझ्यासाठी खरंच खूप जास्त जवळचा असं तुम्ही म्हणू शकता, कारण आज भागात आपण जाणार आहोत किंवा आलो आहोत सावंतवाडी आजगाव येथील साईबाबा मंदिर. आणि या मंदिराचा इतिहास किंवा या मंदिराबद्दल इतकं जाणून घेण्यासारखं आहे ना, कारण लहानपणापासून ते आत्तापर्यंत या मंदिराला जवळून पाहिलंय आणि या मंदिराबद्दल ऐकलंय. पण आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे साई मंदिरात. तर चला. तर आपण साई मंदिरात आलो आहोत. माझं जसं आपण आधीच ब्लॉग बघितला, त्याच्यामध्ये आपण आजगाव एक तीर्थस्थान, त्याच्यामध्ये आपण मंदिरं पाहिली आणि त्यातलं एक मंदिर हे पण होतं, ते म्हणजे साईबाबा मंदिर. आज या मंदिराला 29 वर्ष पूर्ण झाली. तर आज आपल्यासोबत आहेत मंदिराचे अध्यक्ष यशस्वी सौदाकर काकी. काकी, पहिलाच प्रश्न हा आहे की मंदिरात मूर्तीची स्थापना आणि मंदिराची सुरुवात कधी आणि कशी सुरू झाली?
आमच्याकडे आमच्या आजगाव गावचे सुपुत्र दिवाकर पांढरे जे मुंबईमध्ये असतात कामानिमित्त, तर ते त्यांना स्वप्नामध्ये बाबांचा साक्षात्कार झाला की मला तुझ्या गावाला आजगावला यायचं आहे. मग त्यानंतर काय झालं की त्यांनी आपल्या मित्रपरिवाराला सांगितलं आणि त्यानंतर आमच्याकडे इथे जे ग्रामदेवता आहे रवळनाथ आणि वेतोबा, त्यांच्याकडे आम्ही सगळ्या मित्रमंडळींनी मिळून तिथे कौल घेतला देवाचा तर कौलामध्ये असंच झालं की खरोखरच बाबांची इच्छा आणि बाबांना इथे येऊ दे. मग त्यानंतर आम्ही सगळेजण गावातले त्यांचा मित्रपरिवार एकत्र आलो. मुंबईमध्ये जे जे होते ते पण सगळे एकत्र आले. आम्ही कमिटी स्थापन केलं आणि साईबाबा प्रतिष्ठान न्यास या नावाचा ट्रस्ट, पब्लिक ट्रस्ट आम्ही रजिस्टर केला. आणि त्यानंतर मंदिर बांधायचं ठरवलं. तर मंदिर बांधताना आपल्याकडे बऱ्याच त्यावेळेला समस्या होत्या, हातात पैशाचा प्रॉब्लेम, अशा अनेक गोष्टी होत्या. परंतु बाबांच्या कृपेने हळूहळू एक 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 जो प्रॉब्लेम होते ते सगळे सॉल्व्ह होत गेले. तर ते आपल्याला आपल्या न्यासाची एकूण 7 गुंठे जमीन आहे, त्यातली 1 गुंठे जमीन आपण विकत घेतली. 1 गुंठे कैलासवासी मधुकर पांढरे यांनी आपल्याला दान दिली. आणि आपल्याकडे इथे माधव नातू म्हणून जे होते गृहस्थ, त्यांनी 5 गुंठे जमीन इथे आपल्या घरासाठी घेतली होती. त्यांनाही बाबांचा संकेत झाला की तू ही जमीन आहे ही मंदिरासाठी दे. तर माधव नातू यांनी सुद्धा ती 5 गुंठे जमीन मंदिराला दिली. अशा प्रकारे आपली 7 गुंठ जमीन झाली आणि त्याच्यातनं आपण मंदिराचं बांधकाम चालू केलं. त्यामुळे मंदिराचं बांधकाम चालू करताना सुद्धा दिवाकर पांढरे जे आहेत तर ते एका रस्त्यातनं जायचे, तर जाताना एक त्यांना एका शोरूम मधली एक मूर्ती होती, ती मूर्ती त्यांना खुणावायची मुंबईमध्ये.
मुंबईत.
जाता येताना त्याच मूर्तीकडे ते थांबायचे. मग त्यांच्या असं मनात आलं की आपण हीच मूर्ती घ्यायची. मग ते आतमध्ये घेऊन त्या माणसाला विचारलं की या मूर्तीची किंमत किती आहे, तर ती ज्यावेळेला किंमत सांगितली तर तेवढे हातामध्ये आपल्याकडे पैसे नव्हते ट्रस्टकडे. मग आम्ही सगळे म्हटले ही मूर्ती आता कशी आपण विकत घ्यायची, आपल्याकडे तर एवढे पैसे नाही आहेत. मग त्यावेळेला असं झालं की तात्या आडारकर नावाचे जे एक व्यक्ती गुळदुव्याला राहतात, त्यांचे स्वतः ते त्यांची प्रेस आहे, तर प्रेसचं काम करण्यासाठी म्हणजे ते स्वतःची प्रेस चालवतात मुंबईमध्ये. त्यांना दृष्टांत झाला, कारण ते साई भक्त, ते दरवर्षी अनेक वर्ष ते शिर्डीला जातात.
ते पण साई भक्त.
त्यांना तिथे बाबांनी दृष्टांत दिला स्वप्नात येऊन की एक असं आजगावमध्ये साई मंदिर बांधताय, तुझ्या गावाच्या बाजूला एक पंचक्रोशी, तू तिथे जा आणि तिथे काय त्यांची अडचण आहे ती विचार. तर ते चौकशी करत आले की इथं साई मंदिर कुठं बांधतायत.
त्या अगोदर आजगावात ते आलेच नव्हते.
आलेच नव्हते. आणि ते आले आणि ते विचारायला लागले आम्हाला की इथे काय अडचण आहे तुम्हाला. आता अचानक आलेल्या व्यक्तीला आम्ही कसं सांगणार ना एकदम लाखाची 1.5 लाखाची मूर्ती द्या म्हणून. आम्ही म्हटलं काय नाही हो असं असं आता आणि आम्हाला सगळ्याचीच गरज होती त्यावेळेला. मग आम्ही म्हटलं काय नाही, आमचा तांदळाचा खर्च द्या तुम्ही, बाकी काही देऊ नका. आणि त्यांनी म्हटलं ठीक आहे, मी तांदूळ लागणार आहे तर उत्सवाला जो तांदूळ लागणार ते देतो. ते रात्री गाडीत बसले आणि जायला निघाले, तर वाटेत त्यांना असं संध्याकाळच्या वेळेला बाबांची आरती लावलेली होती आणि त्यांना दृष्टांत झाला बाबांचा की तू ज्या कामासाठी तू गेलास ते काम झालं नाहीये. तर ते तिथून परत आले आणि ते म्हणाले तुम्ही काहीतरी खोटं बोलताय, बाबांनी मला परत दृष्टांत दिला की तुमचं काम झालेलं नाही ज्याच्यासाठी तर मला खरं सांगा. तेव्हा आम्ही सांगितलं बाबा असं असं आहे आणि आम्हाला ती मूर्ती आवडली आणि तीच घ्यायची. तर ती ही जी मूर्ती आहे ती तात्या आडारकरने हीच ती मूर्ती जी खुणवायची त्यांना, आणि हीच मूर्ती तात्या आडारकरनी ते पैसे सगळे भरले आणि ही मूर्ती आणली. अशा प्रकारे अनेक आम्हाला वेगवेगळे अनुभव येत गेले. आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीला म्हणजे आम्ही इथे जी ट्रस्टमध्ये आता मंडळी आहोत ती सगळी आम्ही अगदी त्याच्या सुरुवातीपासून आहे. म्हणजे मंदिर बांधताना अक्षरशः आलेल्या वाळूवर पण आम्ही श्री साईराम असं लिहायचो सगळेजण बसून, आम्ही स्वतः पाणी घालायचो जेव्हा बांधकाम चालू झालं.
पण इतके लोक आम्हाला मिळत गेले, स्वतःहून भक्त इथे आले आणि बाबा पण स्वतःच्या इच्छेने इथे आलेले असल्यामुळे इथे इतकी अनुभूती येते की जे काही नवसाला बाबा पावतात, इथे जे कोण बोलतो ते सगळं खरं होतं.
हो. बरोबर.
आता जसं की मगाशी भजन झालं, ते जे डॉक्टर श्रीराम दीक्षित साहेब आहेत, तर ते सुद्धा एक शिक्षक म्हणून इथे प्रोफेसर म्हणून जस्ट ग्रॅज्युएट झाले, प्रोफेसर म्हणून इथले हायस्कूलला शिक्षक म्हणून लागले ज्युनियर कॉलेजला.
हो. हां. हां. हां.
त्यांची इच्छा होती की आपण संगीतात पुढचं शिक्षण करावं आणि ते बाबांकडे येऊन बोलले की माझ्या जर संगीतामध्ये मी पुढचं शिक्षण करू शकलो तर मला इथे मी दरवर्षी येऊन तुमच्याकडे इथे तुमची सेवा करेन.
हां. हां.
तर ती व्यक्ती शिकत शिकत संगीत विशारद होऊन आता त्यांनी PhD केली संगीतातली. आणि मोठे मोठे जे अजित कडकडेंबरोबर जे तबला वादक वगैरे असतात त्यांना घेऊन ते दरवर्षी येतात, स्वतःच्या खर्चाने सगळा खर्च स्वतःचा करून पूर्ण दरवर्षी ते येतात, आपल्याकडे गुरुपौर्णिमेला करतात भजन.
वाह! क्या बात है! दरवर्षी.
आणि यंदा त्यांना गुरुपौर्णिमेला त्यांची प्रकृती बरी नव्हती तर त्यांनी यंदा मे महिन्याच्या आजच आपल्याकडे तो कार्यक्रम केला श्रीराम दीक्षित साहेब.
वाह!
असं प्रत्येक जण आहे ना तो बाबांनी आपल्याकडे इथे ओढून आणला आपला भक्त.
हो.
त्याच्यामुळे इथे जागृत देवस्थान आहे बाबांचं.
हो.
त्याच्यानंतर अनेक सामाजिक उपक्रम पण आपण ह्याच्यामध्ये बाबांच्या ह्याने केलेले आहे.
हो.
आणि असं म्हणजे फक्त मंदिर आणि फक्त प्रार्थना आणि फक्त पूजा, धार्मिक विधी एवढंच आपण ठेवलेलं नाहीये. तर आपण वेगवेगळे जे वयस्क लोक असतात त्यांच्यासाठी आपण आरोग्य शिबिरं भरवतो, महिलांसाठी आरोग्य शिबिर आपण भरवतो, शाळेच्या मुलांसाठी आपण वेगवेगळे प्रकारचे अभ्यास वर्ग इथे चालवलेले आहेत, ते अभ्यास वर्ग आपल्या मुलांनी केले.
हां.
त्यानंतर इथे एक हायस्कूल आहे जिथे पंचक्रोशीतली मुलं येतात. तर आपण 1996 30 मे 1996ला आपण ह्या बाबा इथे येऊन बसले.
अच्छा.
आपण 30 मे 1996 रोजी स्थापना झाली इथे बाबांची.
हो. हो.
आणि लगेचच आपण 97-98 पासून इथली जी हायस्कूल आहे त्याच्यात रोज 150 मुलांना माध्यान्ह आहार देत होतो. पेज लोणचं सगळं हे आपण खर्च आपण, आणि ही आपण 15-16 वर्ष चालवली.
वाह!
आता शासनाने सुरुवात केली आहे.
हो.
शासनाने जे आता मध्यान्ह योजना केली आहे ती गव्हर्नमेंटने आता मुलांना चालू केली, पण बाबाने 1986 सालापासूनच आपल्याकडनं 15 वर्ष करून घेतली.
हं. ओह! क्या बात! वाह!
मग तशा पद्धतीने आज सुद्धा, आज बघा आपल्याला ॲम्ब्युलन्स, आपल्याकडे गावामध्ये ॲम्ब्युलन्स नाही आहे, पंचक्रोशीच्या लोकांना त्याचे त्रास होतात.
नाही आहे.
आणि ज्यावेळेला आपल्याला गव्हर्नमेंटची आहे 108ची, ती इथून मोबाईलच्या रेंज नसल्यामुळे ज्यावेळेला गरज असते त्यावेळेला 108च्या फोन लागत नाहीत. मग त्यावेळेला सुद्धा आपल्याला काय झालं की बाबांच्या कृपेने आपल्याकडे आपले आमदार इथले साई भक्त आहेत आणि त्यांना इच्छा झाली आणि त्यांनी आपल्याला ॲम्ब्युलन्स दिली.
नाही लागत. ॲम्ब्युलन्स.
आता म्हणजे ह्या ॲम्ब्युलन्सचा उपयोग आपल्या गावामध्ये जर कोणी उद्या आजारी पडलं, जर इमर्जन्सी गरज असेल तर आपल्याला ते पण मिळालंय.
वाह! हो. वाह!
सो बाबाने प्रत्येक गोष्टीमध्ये आज ना, प्रत्येक गोष्टीचा आता जो कोण येतो इथं मनोभावे जे बाबांकडे मागतो ते बाबा आतापर्यंत देत आलेले, आमच्यापैकी प्रत्येकाला त्याचा अनुभव आहे. आणि सगळ्या प्रकारचे आपल्याकडे म्हणजे पोस्ट मास्टर आहेत, आपल्याकडे शिक्षक आहेत, आपले जे सचिव आहेत ते राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक म्हणून त्यांचा राष्ट्रपती जे अब्दुल कलाम साहेब होते त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झाला आणि राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त आहे, तर ते सचिव म्हणून आपल्याला लाभलेले आहेत.
हां. वाह! हां. क्या बात! ओह! वाह!
असे आपल्याकडे प्रत्येक कर्तृत्ववान व्यक्ती आहेत, पण ती जेव्हा इथे येतात त्यावेळेला हे बाबांचं जे एक ब्रीद वाक्य आहे की सबका मालिक एक.
मालिक एक आहे.
इथे माणूस म्हणून सगळे सारखे, कुठली जात असू दे, धर्म असू दे, पंथ असू दे, सगळं एक आहे.
हो.
त्यामुळे इथे सांगायला आनंद वाटतो. इथला जो महाप्रसाद असतो ते सर्वसामान्य लोक येऊन बनवतात आणि तोच प्रसाद सगळेजण खातात.
हां.
तिथे जेवण वाढण्यापासून, उष्ट काढण्यापासून, किती डॉक्टर असू देत, मोठा इंजिनियर असू देत, नंतर सर्वसामान्य व्यक्ती असू देत, सगळे इथं असं साई भक्त म्हणून काम करतात. तर अशा पद्धतीने आजपर्यंत इतकी वर्ष हे चालू आहे.
हां.
याही पुढे असंच आताची जी आमची, आता आम्ही आमची जशी जशी वय व्हायला लागली तशी आमची पुढची पिढी जी आहे, ते सगळ्यांचीच पुढची पिढी जी तरुण पिढी आहे ती पण आता तेवढ्याच आमच्यापेक्षा जोशाने काम करते.
हो. हो. ही ती जागा आहे जिथे महाप्रसाद दरवर्षी त्याच उत्साहाने केला जातो. तर आपल्यासोबत काका आहेत जे दरवर्षी त्याच उत्साहाने सगळी अरेंजमेंट आणि सगळं इकडचं बघतात. तर काका, आम्हाला महाप्रसादाबद्दल काहीतरी सांगा.
आपले सहकारी आणि आम्ही सर्वजण एकत्र येऊन मिटिंग होते आमची दरवर्षी उत्सवाच्या पूर्वी जवळजवळ 4 मिटिंग होतात आणि त्या मिटिंगमध्ये आमचं ठरतं कसं कसं काय काय करायचं.
हां, हां, हां.
तर त्याप्रमाणे सर्व सहकारी मी एकमेकांना घेऊन हे काम करत असतो. काय ही अन्नपूर्णा वास्तू आहे, या वास्तूमध्ये कसंही काहीतरी केलं तर चांगलंच होतं.
हां.
ही बाबांची कृपा आहे नक्कीच.
हां. कृपा. हो.
आम्ही काय मोठे आचारी नव्हे, काय कोण नव्हे, पण आम्ही काय टाकतो, करतो, हे करतो, तर बाबांच्या कृपेने सगळं व्यवस्थित होतं.
हो.
आणि महाप्रसादाचा खर्च कोणी तांदूळ देतो, कोण खिरीचा आपण स्वतः म्हणजे सांगतात खीर आपण देतो, किंवा महाप्रसादासाठी लागणारी भाजी ते मी देतो म्हणून सांगतो.
हो. हां. हां. हां.
म्हणजे प्रत्येक जण एक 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 भार उचलतात आणि हा खर्च केला जातो.
हां. केला जातो.
हो.
वाह!
तसंच या उत्सवाला मे महिन्याच्या दरवर्षी नाही म्हटलं तरी 1000 1,500 लोक, 1,500 लोक महाप्रसाद घेतात अगदी आनंदाने दरवर्षी.
हां. 1000 1,500. हां. दरवर्षी. क्या बात!
दरवर्षी.
वाह!
आज सुद्धा आमच्याकडे गडबड झाली, म्हणजे कसं गावात लग्न होती, कोणाचं साखरपुडे होते, त्याच्यामुळे आम्हाला वाटलं महाप्रसाद कमी करावा, नाहीतर शेवटी राहिला तर उकिरड्यावर फेकण्यापेक्षा कमी करूया.
हां. हां. बरोबर. हो. हो. नाही, बरोबर.
पण नाही, बाबांच्या कृपेने जेवढी माणसं यायची तेवढी माणसं आली, बाबांनी ते करून घेतलं. आणि पण कशामुळे झाली तर आमचा अंदाज होता काय, गावात लग्न आहे, साखरपुडा आहे आणि जेवणाचा आहे, त्याच्यामुळे लोक येणार नाही
हो. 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 बरोबर.
काय. पण नाही, बाबांच्या महाप्रसाद कोणी चुकवला नाही, लोक यायची तेवढी आली.
नाही. वाह!
आजगाव म्हणजे साई मंदिर आजगावची स्थापना, म्हणजे साई मंदिर मूर्तीची स्थापना जी 1996 पासून झाली आणि आज 2025 म्हणजे सतत गेली 29 वर्ष हा अखंड धगधगता जो यज्ञ आहे महाप्रसादाचा म्हणा किंवा साई सेवेचा, तो आमचे न्यासाचे सगळे पदाधिकारी आणि सदस्य, बाकीचे विश्वस्त यांच्या वतीने आम्ही म्हणजे तो सुरू आहे. आणि गावातील किंवा पंचक्रोशीतील ह्या तिन्ही उत्सवाला, तिन्ही उत्सव म्हणजे आमच्या दसऱ्याला उत्सव असतो, गुरुपौर्णिमेचा उत्सव आणि हा वर्धापन दिन उत्सव, या दिवशी हे पूर्णपणे सगळे गावातले लोक येतात या ठिकाणी आणि महाप्रसादाचा लाभ घेतात, साई सेवेचा लाभ घेतात. आणि प्रत्येकजण मगाशी वाडकर काकांनी ज्याप्रमाणे म्हटलंय, सुनील वाडकरनी, मग ते आचारी म्हणून असं नाही, पण इथे सगळे सहकारी या आमच्या अन्नपूर्णा वास्तूमध्ये जेवण करण्याचा, महाप्रसाद तयार करण्याचा सगळेजण भार सारखा उचलतात. प्रत्येकजण आपापल्या परीने इकडे प्रत्येकाला मदत करतो. वाढण्यासाठी तुम्ही दुपारी बघितलं की प्रत्येक गावातील छोटी मुलं किंवा तरुण वर्ग किंवा अगदी वयस्कर माणसं सुद्धा या ठिकाणी वाढण्यासाठी असतात. आणि स्वयंपाकाचं म्हणा, वाढण्याचं म्हणा किंवा इतर साफसफाई आहे, जेवणानंतर भांडी घासण्याचं आहे किंवा इतर साफसफाई परिसरातली देवळाच्या आजूबाजूची या ठिकाणी केली जाते प्रत्येक. आणि सगळेजण साईबाबांच्या चरणी एवढे नम्र होतात, लीन होतात की सगळ्यांना ते आपले कसे वाटतात आणि त्यामुळे त्या सगळ्यांची एक मदत किंवा त्यांना आपले सगळे कार्यक्रम आपले वाटतात आणि ते सगळ्या कार्यक्रमात असे सहभागी होतात. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की 29 वर्ष आम्ही एक सामाजिक उपक्रम म्हणा किंवा इतर साई संस्थांच्या मार्फत बरेच उपक्रम आमचे सुरू आहेत. हे सगळं जे आहे हे साई बाबांची सेवा म्हणा किंवा साई ट्रस्टच्या मार्फत आम्ही ते सेवा म्हणून हे सगळे कार्यक्रम आम्ही राबवतो.
लाकडं, जी लाकडं लागतात शव हे करण्यासाठी मशानभूमी, ती लाकडं सुद्धा आम्ही नेऊन ठेवतो, फुकट नाही पण पैसे घेतो आणि ती सोय केली आहे.
हां. हां. हां.
काय आमचा समाज कार्याचा भार पाहूनच आम्हाला दीपक भाईंनी आमचं ऑडिट
हां. हो.
हा,
पाहिलं, पूर्ण ऑडिट पाहिलं आणि आम्हाला ॲम्ब्युलन्स डिक्लेअर केली.
हां. वा वा, मस्त.
काय आणि यापुढेही आम्ही अशीच समाजकार्य साईबाबांची सेवेबरोबर समाजकार्यात सुद्धा याच्यापेक्षाही जास्ती
हो.
आमचा प्रत्येक सहभाग असेल हे आम्ही खात्रीने सांगतो.
हो.
असणार आणि बाबाने आम्हाला तसा आम्हाला शक्ती द्यावी हीच आमची
हो. मनापासून इच्छा.
इच्छा आहे.
ओम साईराम.
हो.
साईबाबांचा हा 29वा वर्धापन सोहळा आणि आम्ही सकाळपासून तिथे उपस्थित होतो. इकडचं वातावरण इतकं सुंदर, मन मिळावू आणि मनाला खरंच रम्य करून घेण्यासारखं होतं. आणि माझ्यासाठी हा अनुभव खरंच खूप मोठा म्हणा आणि इतका सुंदर होता ना की मी खरंच त्याला शब्दात मांडू नाही शकत. आणि तुम्ही पण हे अनुभवायला नक्की आजगाव येथील श्री साईनाथ मंदिरात नक्की यावे असं मला वाटतं. सकाळच्या साईबाबांच्या आंघोळीपासून ते संध्याकाळी पालखी सोहळ्यापर्यंत इतकं सगळं घडतं या मंदिरात आणि इतकी सुंदर क्षण असतात आणि खरंच मन खरंच इतकं प्रसन्न आणि मन भारावून जातं. इथून जाताना मी अनेक आठवणी आणि सुंदर क्षण घेऊन गेली आहे. आरती म्हणा किंवा आंघोळ म्हणा, महाप्रसाद म्हणा किंवा पालखी सोहळा म्हणा, ढोल वाजवल्यापासून ते आरतीत टाळ घेऊन तल्लीन व्हायची संधी मिळाली. अजून काय हवं? म्हणजे म्हणतात ना की गावासारखी मजा इथे किंवा मुंबईत तुम्हाला कुठेही मिळणार नाही. ते दरवेळेला मी अनुभवते. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की पालखी सोहळ्यात आम्ही किती मजा केली आणि किती सुंदर ही अशी साईबाबांची पालखी असते. तर जसं आता मंदिराच्या सगळ्या सदस्यांसोबत बोलताना ऐकलं गेलं की काकांचा इकडे खूप मौल्यवान वाटा आहे. दरवर्षी ते पंचामृत तयार करतात. जेव्हा जेव्हा बाबांचा उत्सव असो, मग तो दसऱ्याचा उत्सव असो, गुरुपौर्णिमा किंवा मे महिन्याचा वर्धापन सोहळा असो, पंचामृत पासून जे पण पेपर वर्क, लेटर वर्क असतं ते पण काका करतात. काका, मला तुमच्याकडून हे जाणून घ्यावंसं आवडेल की आज 29वा वर्धापन दिवस आहे, तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काय काय कार्यक्रम होतात मंदिरात?
सकाळी 5:30 वाजता काकड आरती केली जाते आणि त्या काकड आरतीला बहुसंख्येने लोक उपस्थित असतात.
हां.
काकड आरती झाल्यानंतर
आंघोळ.
बाबांची आंघोळ आणि या आंघोळीसाठी बराच जनसमुदाय इथे उपस्थित असतो आणि बाबांची आंघोळ यासाठी 5 प्रकारची वस्तू लागतात.
हो.
त्यामध्ये दूध असतं, तूप असतं, मध असतो, त्यानंतर साखर असते, केळी असतात, दही असते.
हां. दही. अच्छा.
अशा प्रकारे आणि ती शास्त्रोक्त पद्धतीने आंघोळ झाल्यानंतर मग इतर जण ही पाण्याची आंघोळ घालतात.
हो.
त्यानंतर बाबांवर महाभिषेक केला जातो आणि त्या महाअभिषेकासाठी आजपर्यंत ज्यांनी या साईबाबांना आजगावमध्ये साईबाबांचं मंदिर बांधूया असं सूचित केलं आणि सगळ्यांना बरोबर घेऊन साईबाबांचं मंदिर बांधण्यात आलं, असे दिवाकर पांढरे हे दरवर्षी प्रत्येक उत्सवाला महापूजेसाठी असतात. आणि पूजा झाल्यानंतर इतर माणसं ही महापूजेसाठी आंघोळीसाठी इतर माणसं असतात आणि ते सगळं झाल्यानंतर महापूजा बाबांची होते. वस्त्र वगैरे बाबांना परिधान केले जातात, बाबांना अलंकार, मुकुट आणि त्यांना व्यवस्थितपणे पोशाख केला जातो, शाल व्यवस्थित सजविली जाते, बाबांची महाआरती होते आणि या महाआरतीला सुद्धा उपस्थित असतात. त्या इतर जे विधी असतात म्हणजे पोथीपूजन, पोथी मिरवणूक हे केलं जातं.
हां.
आणि त्यानंतर मग बाबांचं म्हणजे भिक्षा मागणे आणि भिक्षा मागून त्यापासून जे मिळालेले धान्य असतं ते धान्य शिजवून सर्वांना महाप्रसाद देणे.
धान्य.
मग अशा वेळी या वाडीमध्ये असणारी जी घरं आहेत त्या घरामध्ये भिक्षावळ मागितली जाते आणि ती भिक्षावळ इतर जो महाप्रसादासाठी धान्य वापरलं जातं त्यामध्ये ते मिसळलं जातं आणि सर्वांना ते महाप्रसादा म्हणजे भंडाऱ्यासाठी वापरलं जातं. अशा प्रकारे महाच्या आधी महाआरती होते. महाआरती संपल्यानंतर महाप्रसादाचा आस्वाद सर्व समुदाय, सर्व म्हणजे भक्त लोक घेतात.
मग भजन.
आणि त्यानंतर मग सायंकाळचा जो वेळ असतो त्या सायंकाळच्या वेळी भजन किंवा इतर कार्यक्रम असतात. झाल्यानंतर दुपारती झाल्यानंतर मग पालखी मिरवणूक निघते आणि जल्लोषामध्ये आता ही चालू आहे बघा पालखी मिरवणूक. जल्लोषामध्ये ही पालखी मिरवणूक होते आणि यामध्ये आबालवृद्धापासून सर्वजण, स्त्रिया, मुलं ही सगळी भाग घेतात.
तर मी अशी आशा बाळगते की तुम्हाला हा कार्यक्रम पण तितकाच आवडला असेल आणि या कार्यक्रमाला पण तुमचं प्रेम तितकंच असू द्या आणि तुमचा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत असू द्या. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. ओम साईराम.